आपणास माहीत आहे की तज्ञ झोपण्यापूर्वी जड जेवण घेण्यास का नकार देतात त्यामुळे शरीरात चयापचय क्रिया मंदावते, ज्यामुळे जुनाट आजार होतात. झोपण्यापूर्वी कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ सेवन केल्यास शरीरात पचनाच्या कठीण समस्या निर्माण होतात. परिणामी वजन वाढू शकते आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. तर काहींना ओटीपोटात दुखणे, अस्वस्थता, सतत छातीत जळजळ होणे, त्यामुळे शेवटी गॅस्ट्रोसोफेजियल रिफ्लक्स रोग होतो. जे रात्री उशिरा जेवतात त्यांना लठ्ठपणा, हृदयाच्या समस्या आणि मधुमेह होण्याची शक्यता असते. जंक फूड जास्त प्रमाणात खाणे, विशेषतः रात्री उशिरा, कोलेस्ट्रॉल आणि अँटी डिपॉझिटमुळे रक्तवाहिन्या अरुंद आणि बंद होतात. झोपण्यापूर्वी हलकी फळे खाल्ल्याने झोपेच्या गुण गुणवत्तेत हानी पोहोचत नाही. उशिरापर्यंत भूक कमी होण्यास मदत होते. फळांमध्ये नैसर्गिकरित्या कॅलरी कमी असतात, जे हायड्रेटिंग देखील करत असतात, जे एकंदरीत आरोग्यासाठी उपयुक्त आहे. त्यांना या प्रसंगी अगदी योग्य बनवते. झोपण्यापूर्वी कोणते फळे खावीत? स्ट्रॉबेरी आणि ब्लूबेरी यामध्ये साखरेचे प्रमाण कमी असते, अँटीऑक्सिडंट जास्त असतात आणि पचनाला सोपे असतात. तसेच चेरी, विशेषतः टार्ट चेरी, ज्यामध्ये मेलाटोनिन असते, जे झोप सुधारण्यास मदत करू शकते. किवी, ह्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात. किवी खाल्ल्याने आपली झोप व्यवस्थित होते. पचन पीच आणि प्लम दोन्ही कमी कॅलरीचे पर्याय आहेत, जे पचायला जड न होता गोड खाण्याची इच्छा पूर्ण करू शकतात. झोपण्यापूर्वी स कोणते पदार्थ खाऊ नयेत, त्यामुळे शरीराला नुकसान होऊ शकते. केळी शरीरात तापमान आणि चयापचय वाढू शकते, त्यामुळे आपणास अनिद्राचा त्रास होऊ शकतो, झोप व्यवस्थित होत नाही. तसेच टरबूज, ह्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपणास रात्री सतत बाथरूमला जावे लागू शकते. त्यामुळे आपणास झोप व्यवस्थित होत नाही, दिवसभर आळस आळसल्यासारखे वाटते. लिंबूवर्गीय फळे, हे फळे खाल्ल्याने आपणास छातीमध्ये जळजळ आणि अपचन समस्या होते, त्यामुळे आपणास ॲसिडिटी त्रास होऊ शकतो. सफरचंद आणि अननस ह्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असते. हे फळे खाल्ल्याने ॲसिडिटी होऊ शकते आणि पचनासाठी आपणास त्रास होतो. यामुळे आपणास झोप व्यवस्थित होत नाही, त्यामुळे हे फळे खाऊ नयेत.